जिल्हा परिषद अध्यक्ष चषक केंद्रस्तरीय स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक कोसवण शाळेच्या विद्यार्थ्यांचा पराक्रम. विद्यार्थ्यांची बक्षिसांवर लूट, शाळेचे नाव केले उज्ज्वल. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक केंद्रस्तरीय स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुणे गाव येथे गट शिक्षणाधिकारी महाले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रस्तरीय स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत कोसवण जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी करून विविध स्पर्धांमध्ये बक्षिसांची लूट केली. या यशामुळे शाळेचे नाव अधिकच उज्ज्वल झाले आहे. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या क्रीडा प्रकारांमध्ये भाग घेतला. त्यामध्ये कबड्डी, धावणे, मॅथ बी, स्पेलिंग बी, वक्तृत्व, समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य, गीतगायन, चित्रकला इत्यादी. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कौशल्य दाखवले. विद्यार्थ्यांचे नाव व त्यांनी जिंकलेली स्पर्धा. जयेश योगेश चौरे यांनी चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळविला. माया जाधव, रोशनी आहेर, स्वरागनी भानसी या विद्यार्थ्यांना विविध स्तरातून बक्षिसे मिळाली. कोसवण शाळेचे मुख्याध्यापक जगताप सर म्हणाले, विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रमाने हे यश संपादन केले आहे. त्यांचा हा पराक्रम इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक आहे. या यशामुळे पालक आणि स्थानिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. शाळेला प्रोत्साहन देण्यासाठी पुढील काळात अधिक संसाधनाची मागणी केली जात आहे. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन, शिक्षक आणि पालकांनी विशेष अभिनंदन केले. पुढील स्पर्धासाठीही विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळावे अशा शुभेच्छा दिल्या जात आहेत. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी.